संपूर्ण भारत देशामध्ये सात डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुण्यतिथी दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनाचे महत्त्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुण्यतिथीचा दिवस सहा डिसेंबर देशभरात महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आदरांजली अर्पण करण्याचा दिवस. हा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, थोर समाजसुधारक, कायदेपंडित आणि अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली अर्पण करण्याचा दिवस आहे. त्यांनी आपले संपूर्ण आयुष्य जातीयवाद निर्मूलन आणि गरीब, दलित, मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी समर्पित केले. बौद्ध तत्त्वज्ञानानुसार निर्वाण, महापरिनिर्वाण हे बौद्ध धर्माचे एक महत्त्वाचे तत्व आहे, ज्याचा अर्थ मृत्यूनंतरचे निर्वाण किंवा मुक्ती असा होतो. डॉक्टर आंबेडकरांनी आपल्या आयुष्याच्या शेवटी बौद्ध धर्म स्वीकारला होता. त्यामुळे त्यांची पुण्यतिथी महापरिनिर्वाण दिन म्हणून साजरी केली जाते, कारण बौद्ध अनुयायांच्या मते त्यांनी आपल्या कार्यातून निर्वाण प्राप्त केले. प्रेरणास्थान. मुंबईतील दादर येथील चैत्यभूमी या त्यांच्या समाधीस्थळी दरवर्षी लाखोंच्या संख्येने अनुयायी त्यांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात. हे स्मारक त्यांच्या विचारांचे आणि कार्याचे प्रेरणास्थान आहे. या दिवशी त्यांचे विचार, कार्य आणि योगदानाचे स्मरण केले जाते. या दिवशी बाबासाहेबांच्या कार्याचे स्मरण करून स्वातंत्र्य, समता व बंधुता या त्यांच्या तत्वांवर आधारित समाज उभारणीच्या त्यांच्या ध्येयाला पुन्हा एकदा स्मरले जाते.